आज 50-50 वर्ष आम्ही राहतो, आमचे पोरं मोठे झाले, आता आम्ही म्हातारे झालो तरी आम्हाला त्रास द्यायचं काम चालू आहे. तो पोलिसाला घेऊन येणार, तो मारणार, तो हे करणार. अरे आम्ही काय काय जनावर आहे का काय? लोक आम्हाला काय जनावर समजून राहिले.
अजित दादांनी सांगितलेले आणि सुप्रीम कोर्टात नोटीस आलेली, तर तुम्ही पुनर्वसन करून आमची घरं तोडा, आम्हाला काही हरकत नाही.
तीन तीन लेकरं आहेत, मग आम्ही लोक जाणार कुठं? आम्हाला म्हणतात सरळ की घरं खाली करा आणि जावा. आम्ही घरं खाली करून आज कुठं जाणार ते आम्हाला सांगा.
की आम्हाला नवीन वर्ष आम्ही रस्त्यावर साजरा करणार आहे, पण एक वेळ अशी येईल की ऑफिसामध्ये जाऊन स्वयंपाक बनवून खाणार.
जर आपल्याला घराला कोणी जर न्याय नाही दिला तर आपण त्यांना आपल्या खंबीर आपल्या भाषेत त्यांना आपण उत्तर देऊ.
सरकारला कळकळीची विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी या घटनेमध्ये त्वरित लक्ष घालावे आणि यांच्यावरची आलेली संक्रांती लवकरात लवकर उठवावी.
मरीमाता झोपडपट्टीतील रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्त्या गौरीताई अक्षय पिंगळे यांनी मरीमाता झोपडपट्टी बचाव आंदोलन करून आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात मरीमाता झोपडपट्टी बचाव आंदोलनासंदर्भात निवेदन सादर केले. गेल्या 50 वर्षांपासून झोपडपट्टीतील 164 घरांमध्ये सुमारे 1200 रहिवासी वास्तव्य करीत आहेत. मात्र रेल्वे प्रशासनाने कोणत्याही प्रकारची लेखी नोटीस न देता काही घरांवर अतिक्रमण हटाव कारवाई करण्याचा निर्णय घेतल्याने स्थानिक रहिवासी अस्वस्थ झाले आहेत. या निवेदनात सामाजिक कार्यकर्त्या गौरीताई पिंगळे यांनी पुढाकार घेऊन वस्तीला असे बेघर होऊ देणार नाही, वस्तीचे पहिले पुनर्वसन करा आणि त्यानंतर त्यांचे घर पाडा, नाहीतर तीव्र आंदोलने केली जातील असा थेट इशारा राज्य सरकार व रेल्वे प्रशासनाला दिला आहे. माजी नगरसेवक संतोषदादा कवडे, सतीश शेंडगे, विक्रम पाटोळे, मुद्दे व भिलारे, सुनीता मांडगे आणि गोपाळ भिलारे यांनी सहभाग घेतला. या सर्वांनी रहिवाशांच्या न्याय हक्कासाठी उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
मरीमाता झोपडपट्टीचे पुनर्वसन, या लोकांना न्याय. मरीमाता झोपडपट्टीचे पुनर्वसन.
आम्ही गेले 50-60 वर्षापासून इथं स्थानिक आहोत. आमचे जे सासरे, म्हणजे मी इथं लग्न करून आले तर मलाच स्वतःला 20 वर्ष होत आलेले आहेत. माझे सासरे सासू सगळे इथंच आहेत. तिथं असे कोण नाही की आज येऊन राहिलेले आहेत, 50 वर्षापासून राहिलेले आहेत. आणि रेल्वेच्या हद्दीमध्ये घर असल्यामुळं रेल्वेने नोटीस काय आम्हाला दिलेली नाही अजूनपर्यंत. पण आम्हाला येणारे जे वर्कर आहेत तिथं कामं करतात ब्रिजच्या अंडरमध्ये, एक जण तर प्रोजेक्ट मॅनेजर आहे, 2 दिवसात तुम्ही घरं खाली करा, कुठल्या प्रकारची नोटीस नाही, कुठल्या प्रकारचं भेट नाही, कुठले अधिकारी आलेले नाही, कुठलेच म्हणजे नाही का सरकार किंवा कुठलेच नेते आलेले नाही आम्हाला सांगण्यासाठी कुठल्याही गोष्टीची बाब किंवा हमी किंवा कुठल्या बाबतीचं आम्हाला सांगितलं नाही की तुमची घरं कुठल्या प्रकारे, कुठली घरं, किती घरं तुटणार आहेत, काहीच सांगितलं नाही. तर आम्ही का बेघर व्हायचं का? आमच्यातले असे सगळे जे बाया घर कामं करणार आहेत, कोण रिक्षा चालक आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये आमच्याकडे एवढं हे नाहीये की आम्ही घर भाड्याने घेऊ शकतो. आम्ही एवढ्या वर्षापासून राहतो, आमचं काय? आमचं सरकारने जर सांगितलं की पुनर्वसन करून द्या, अजित दादांनी सांगितलेले आणि सुप्रीम कोर्टात नोटीस आलेली, तर तुम्ही पुनर्वसन करून आमची घरं तोडा, आम्हाला काही हरकत नाही.
आमचे वडील आता इथे येऊन नाही का 65 वर्ष झाले, तर आम्ही लोक इथलेच आहेत आम्ही लोक. तर आम्हाला घर भाड्याने नाही भेटणार. घर भाड्याने घेतलं तर 15,000 13,000 म्हणतात आणि दोघं नवरा बायको दोन लेकरच म्हणतात आहे आणि तिसरा तीन तीन लेकर आहेत. मग आम्ही लोक जाणार कुठं? आम्हाला म्हणतात सरळ की घर खाली करा आणि जावा. आम्ही घर खाली करून आज कुठं जाणार ते आम्हाला सांगा.
आमचे घर तुटल्यानंतर आम्ही कुठे जाणार? आम्ही रिक्षा चालवणार, आमच्या शाळेचे पोरं लागले आता काय करणार? आम्हाला कुणीही सहकार्य करत नाही. आता 50-50 वर्ष आमचे घरे झालेले, आमचे लहानाचे मोठे झालो, आम्ही म्हातारे झालो. इथले नेते काय म्हणतात, तुम्ही तुमच्या बघा, आमचं झालेलं आहे, तुमचे घर तुटणार नाही, तुम्ही येऊ नका. बाकी लोकांना जाऊन घरोघरी सांगतात. म्हणजे आम्ही 10-15 लोक जायचं कुठे? आमच्या लोकांना कुणी आसरा देणार? आम्ही भारतातलेच राहणार आहे ना का बाहेरचे?
बरोबर आहे.
आम्ही कुठले राहणार आहे? आता कालच्या राज्यामध्ये मोदींनी बी सांगितलं कुणाला एक बेघर करू शकत नाही तुम्ही, असे राहिले. मग आता आम्हाला कसं काय बेघर करणार तुम्ही? हा सांगा मला, सांगा कोण सांगणार आहे? कोणता नेता आम्हाला मदत नाही करत, कसं करतात? आता हे ताई आलेले आमच्यासाठी, हे ताई आमच्यासाठी येऊन थांबलेले, त्यांना काय आहे का? हे आमच्या गरीब लोकांसाठी येऊन थांबलेत. तुम्ही लोकांनी आमच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. आज 50-50 वर्ष आम्ही राहतो, आमचे पोरं मोठे झाले, आता आम्ही म्हातारे झालो, तरी आम्हाला त्रास द्यायचं काम चालू आहे. हे इंजिनियर, तो इंजिनियर, तो पोलिसाला घेऊन येणार, तो मारणार, तो हे करणार. अरे आम्ही काय काय जनावर आहे का काय? लोक आम्हाला काय जनावर समजून राहिले? स्वतःच झालं म्हणजे दुसऱ्याचं वेगळं झालं, आपलं झालं छत डोक्यावरती की दुसऱ्याच्या लोकांचे छत गेले तरी चालतील, असे तर इथले पुढारी लोक आहे. मला एवढंच म्हणणं आहे, तुमचं ब्रिजचं काम चालू आहे, तुम्ही करा, आम्हाला काही अडचण नाही. आम्हाला स्थलांतरण करा, आम्हाला कुठेतरी घर द्या, आम्ही तिथं जाऊ, तुम्ही तुमच्या ब्रिजचं काम करा. बाकीच्या लोकांचं काय करायचं तुमचं तुमच्यावर आहे. आमच्या हात जोडून विनंती आहे की आम्हाला मदत करावी आणि आम्हाला घरा कुठेतरी स्थलांतर करून द्यावे.
मी अशोक पिल्ले, राहणार घोरपडी गाव, मरीमाता नगर. मी गेल्या 40 वर्षापासून इथं राहतोय. तर लय कॉर्पोरेटर आलेत, लय कॉर्पोरेटर आलेत, सगळे आलेत, नुसतं वोट घेऊन जातात. ते रजिस्टर बी नाही केलेले वाटतं मला. इथली झोपडपट्टी रजिस्टर बी नाही, पण 40 वर्षापासून आम्ही वोट करतो इथले.
हे दिवस येणार होते नव्हते माहिती. आज माझी पोरं बी आहे, शाळेत जाणारी पोरं आहे की इथून गेल्यानंतर आम्ही जाणार कुठं? नवीन वर्ष यायला लागलाय, त्या नवीन वर्षाची सरकारतर्फे जी आम्हाला भेट भेटते ना, त्यांचं मनापासून आभार की आम्हाला नवीन वर्ष आम्ही रस्त्यावर साजरा करणार आहे. पण एक वेळ अशी येईल की ऑफिसामध्ये जाऊन स्वयंपाक बनवून खाणार.
आणि तिकडे आमचा आशा आम्ही ठरवणार जर आमच्यासाठी कोणी उभं राहिलं नाही तर.
आपल्या घोरपडी गावातील पुणे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी आमच्या घोरपडी गाव भागामध्ये शेजारीच रेल्वेच्या जवळच असलेल्या आपले 6 ते 7 झोपडपट्ट्या आहेत आणि त्या झोपडपट्ट्या आमच्या जन्म झाल्यापासून आम्ही ती घरं पाहतो. आमचा त्यांचा जन्म झाल्यापासून आमचा त्यांचा संबंध आहे, एक ऋणानुबंध आहे. आणि 2-4 दिवसापूर्वी या ठिकाणी जात असताना अचानकपणे गाडी बंद पडली म्हणून मी आतमध्ये आलो. तर ह्या माझ्या भगिनींनी तक्रार केली आणि सांगितलं, संतोष दादा आमची 12 घरं या ठिकाणी उडवण्यात येणार आहे. तर मी ताईंना विचारलं, 12 घरं कशी उडवणार, 12 घरांनीच काय केलं? मग मी वरती फोन करून मी सगळं त्याचं वरती निवेदन देण्याच्या अगोदर पूर्वी मी साहेबांशी बोललो आणि ते असंच निदर्शनास आलं, या ठिकाणी आपलं उड्डाण पुलाचं काम आहे, 12 घरं त्या उड्डाण पुलाच्या खाली येतात आणि गरज म्हणून ते लोक महानगरपालिकेत ते उडवणार आहेत. पण मला शासनाला, महानगरपालिकेला एक विनंती करायची की ज्यांच्या घरामध्ये चुली पेटत नाही, महिला आमच्या कोरेगाव पार्क कल्याणी नगरमध्ये कामाला जातात, एका ठिकाणी आपण महायुती सरकारने चांगलं काम केलं, भगिनींना 1,500-1,500 2100-2100 रुपये आपण त्यांना भगिनींना देतोय महिन्याला, आणि आपणच आपल्या भगिनींना घरापासून वंचित करायचं, त्यांना घरातून बाहेर काढायचं, तेही एक नोटीस अजून त्यांना मिळालेली नाहीये, त्यांच्याशी अधिकाऱ्यांनी सविस्तर चर्चा केलेली नाहीये. मी काल सर्वे केल्यानंतर, गौरीताईंनी आम्ही सर्वे केल्यानंतर या ठिकाणी लक्षात आलं की 1200 जणांना नोटीस गेलेली आहेत. मी शासनाला जास्त नाही का बोलता या ठिकाणी एवढं सांगतो, जोपर्यंत आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी आहोत, आमची भगिनी या ठिकाणी आहेत, या सगळ्या माझ्या भगिनींच्या एकाही उमऱ्याला शासनाने त्यांना घर दिल्याशिवाय हात लावता कामा नाही. तुम्ही या बाबतीत तुम्हाला मी एक सांगतो भगिनींना की तुम्ही बिनधास्त राहा, आम्ही याच ठिकाणी राहतो, या ठिकाणी तुम्ही कुठल्या प्रकारचं टेन्शन घेऊ नका, आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रपणे काम करू आणि जर आपल्याला घराला कोणी जर न्याय नाही दिला तर आपण त्यांना आपल्या खंबीर आपल्या भाषेत त्यांना आपण उत्तर देऊ.
मरीमाता झोपडपट्टी बचाव आंदोलन या ठिकाणी आपण करत आहे. या मरीमाता झोपडपट्टी ही घोरपडी भागामध्ये आहे. या ठिकाणी उड्डाण पूल होत आहे. वर्षानुवर्ष आम्ही देखील हा उड्डाण पूल व्हावा म्हणून आम्ही देखील खरं तर वाट पाहत होतो. आज ती वेळ आलेली आहे. परंतु हा उड्डाण पूल येत असताना या ठिकाणी ज्या झोपडपट्ट्या आहेत की त्या ठिकाणी 1200 लोक राहतात. पंचशील नगर आहे, सेंट जोसेफ आहे, मरीमाता झोपडपट्टी आहे. या सर्वांना 2022 साली नोटीस आलेली आहे, परंतु त्यानंतर न कोणत्याही प्रकारची त्यांना लेखी नोटीस न देता आता ब्रिजचं काम चालू झाल्यानंतर या मरीमाता झोपडपट्टीमध्ये एकूण 165 घरं आहेत. त्या 165 घरांपैकी 14 घरांवर आज त्यांनी घाला घालण्याचं सांगितलेलं आहे. एक 2-3 दिवसापूर्वी ताईंचं म्हणणं आहे की रेल्वेचे अधिकारी येऊन या ठिकाणी तशी तोंडी माहिती देऊन गेलेले आहेत. तर मला एक विनंती करायची आहे सर्व अधिकाऱ्यांना की आपण तुम्ही नोटीस ही लेखी स्वरूपामध्ये सर्व माझ्या या सर्व जे बेघर होणार आहेत त्या सर्वांना द्यावी, त्यांचे पुनर्वसन करायला हवं. शिंदे वस्तीमध्येच आपण पाहतोय की जी म्हाडाची स्कीम आहे त्या ठिकाणी 2-3 बिल्डिंग या रिकाम्या आहेत, तर मग त्या ठिकाणी या लोकांचे पुनर्वसन करता येईल का, या बाबतीत देखील आपण थोडासा विचार करावा. परंतु यांचे पुनर्वसन न करता आपण यांना बेघर करू नये ही आमची आपल्याला खरंच एक कळकळीची विनंती आहे. यांचं असं म्हणणं आहे की ही जागा केंद्र शासनाकडे गेलेली आहे, तर केंद्र शासनाकडून अद्याप 2 वर्षामध्ये यांना कोणत्याही प्रकारची नोटीस नाहीये, तर ही नोटीस येणं गरजेचं आहे. ज्या वेळेस लेखी नोटीस येईल त्यावेळेस आम्ही स्वतःहून या ठिकाणी जे आमचे मायबाप जनता राहतीये त्यांना आम्ही विनंती करू की आपण आपल्या घरांचं पुनर्वसन आपण दुसरीकडे करूया आणि ही जागा आपण कोणताही हस्तक्षेप न करता आपण या ठिकाणी ब्रिज होऊन देऊया. ही आणि आता जी जी संक्रांत आलेली आहे ही खरंच माझ्या या सर्व जे कुटुंब धारक आहेत की जे आज 50-50 वर्ष या ठिकाणी राहत आहेत आणि ते आज बेघर होत आहे, तर मला सरकारला कळकळीची विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी या घटनेमध्ये त्वरित लक्ष घालावे आणि यांच्यावरची आलेली संक्रांत ही लवकरात लवकर उठवावी. धन्यवाद.